नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीसताई तसेच आशा स्वयंसेविकाताई, गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. प्रधानमंत्री मातृवंदना योजना या केंद्र पुरस्कृत योजनेची महिला व बालविकास विभागामार्फत अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही जी काही केंद्र पुरस्कृत योजना आहे याची महिला व बालविकास विभागामार्फत अंमलबजावणी करण्याबाबतचे जे काही मार्गदर्शक सूचना आहे त्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आणि यामध्ये नेमकी आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक ताई तसेच मुख्य सेविकाताई, अंगणवाडी सेविकाताई जे काही असणार आहेत यांचा काय रोल आहे तो सर्व आपण समोर जाऊनच घेणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय दिनांक पाहू शकता की दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर, संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण प्रस्तावना समजून घेऊयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये प्रस्तावना: देशातील गर्भवती माता व बालकांच्या आरोग्यामध्ये सुधारणा करणे, माता बालमृत्यूमध्ये घट करणे याकरिता केंद्र शासनाच्या महिला व बाल विकास मंत्रालयामार्फत दिनांक एक जानेवारी दोन हजार सतरापासून प्रधानमंत्री मातृवंदना योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यात सदर योजना सार्वजनिक आरोग्य विभागाकडून राबविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार सदर योजनेची अंमलबजावणी करण्यासंदर्भातील क्रमांक एक येथील दिनांक आठ बारा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयान्वये सार्वजनिक आरोग्य विभाग अन्वये मान्यता देण्यात आली होती. दरम्यान केंद्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्रालयामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा समावेश मिशन शक्ती, मिशन वात्सल्य, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या मिशनमध्ये करण्यात आला. त्यामध्ये मिशन शक्ती अंतर्गत सामर्थ्य कार्यक्रमाअंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करण्यात आला. तसेच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये सुधारणा देखील करण्यात आल्या. याबाबतच्या मार्गदर्शक सूचना केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक चौदा सात दोन हजार बावीस रोजीच्या पत्रान्वये निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन पूर्वीप्रमाणेच योजना राज्यात सार्वजनिक आरोग्य विभागाकडून राबविण्याचा निर्णय घेऊन त्याचप्रमाणे योजनेची अंमलबजावणी करण्यास संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक नऊ दहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये तसेच संदर्भाधीन क्रमांक चार येथील दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये देण्यात आली. त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभागाकडून सदर योजनेची अंमलबजावणी करण्यात येत होती. त्यानंतर केंद्र शासनाने सदर योजना महिला व बालविकास.
विभागास हस्तांतर करण्याबाबत दिलेल्या सूचना विचारात घेऊन सार्वजनिक आरोग्य विभाग संदर्भाधीन क्रमांक पाच येथील दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बालविकास हस्तांतर करण्यास मान्यता देण्यात आली. त्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागाकडून सदर योजना राबविण्यासंदर्भात संदर्भाधीन क्रमांक सहा येथील दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. महिला व बालविकास विभागात अंतर्गत सदर योजना एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत राबविण्याबाबत निर्णय घेऊन त्याचप्रमाणे पूर्वतयारी सुरू करण्यात आली. त्यानंतर माहे जून दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्षात सदर योजना सार्वजनिक आरोग्य विभागाकडून महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित होऊन कारवाई सुरू करण्यास आली. त्यानुसार सदर योजना महिला व बालविकास विभागाकडून राबविण्याच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की प्रधानमंत्री मातृवंदना ही जी काही योजना होती ती अगोदर सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत ती राबविण्यात येत होती. आता ती जी काही योजना आहे ती आता महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेली असून माहे जूनपासून ती प्रत्यक्षात राबविली ही जाणार आहे आणि त्याबद्दलच्याच ह्या ज्या काही आहेत ते मार्गदर्शक सूचना आहेत. नेमकी सूचना या काय आल्या देण्यात आलेल्या आहेत या सर्व आता आपण या शासन निर्णयामध्ये जाणून घेऊयात. शासन निर्णय मिशन शक्ती कार्यक्रमामधील सामर्थ्य अंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजना या केंद्र पुरस्कृत योजनेची अंमलबजावणी महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय यांच्यामार्फत करण्यात येईल. तसेच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची उद्दिष्टे काय आहे ते सर्व आता आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिले आपण या ठिकाणी पाहू शकता की माता व बालकांचे आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने गर्भवती महिला व स्तनदा मातेला सकस आहार घेण्यास प्रोत्साहन प्रोत्साहित करून त्यांच्या आरोग्यात सुधारणा करण्याबाबत. यानंतरचे दुसरे जे काही उद्दिष्ट आहे ते म्हणजे की जन्माला येणाऱ्या नवजात बालकांचे आरोग्य सुधारावे आणि माता मृत्यू व बाल मृत्यू दरात घट होऊन तो नियंत्रणात राहावा असा आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकाची जी काही उद्दिष्टे आहे ते म्हणजे की सदरचा लाभ हा जन्माच्या वेळी लिंग गुणोत्तर सुधारणे, स्त्री भ्रूण हत्येस प्रतिबंध करणे आणि स्त्री जन्माचे स्वगत होण्यासाठी हितकारी ठरेल. यानंतरचे उद्दिष्टे म्हणजे की लाभार्थ्यांकडून आरोग्य संस्थांच्या सुविधांचा लाभ घेण्याचे प्रमाण वाढवून संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण वृद्धिंगत करणे. यानंतरचे शेवटचे उद्दिष्ट म्हणजे की नवजात अर्भकाच्या जन्माबरोबरच जन्मनोंदणीच्या प्रमाणात वाढ करणे.
चला तर आता आपण सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी जे काही असणार आहेत त्यांना अनुदेय जे काही लाभ असणार आहे किंवा त्याचे जे काही वितरण असणार जे काही असणार आहे ते आता सर्व आपण समजून घेऊयात. यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत विहित अटी व शर्यती आणि कागदपत्रांची पूर्ततेअंती पात्र लाभार्थी महिलेस पहिल्या अपत्याच्या वेळी पाच हजारचा लाभ दोन हप्त्यांमध्ये तर दुसऱ्या अपत्य मुलगी असल्यास मुलीच्या जन्मानंतर एकाच टप्प्यात रुपये सहा हजारचा लाभ तिच्या आधार संलग्न बँक खात्यात किंवा पोस्ट ऑफिसमधील खात्यात डी डी बी टीद्वारे जमा करण्यात यावा. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन पात्र लाभार्थ्यांना डी बी टी मार्फत लाभ अदा करा करावा. लाभाची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, हे जे काही पाच हजार आणि सहा हजार हे जे काही लाभ आहे ते नेमके क कुठल्या प्रकारे मिळणार आहे, त्यांचा टप्पा हा कसा असणार आहे ते सर्व आता आपण खाली जाणून घेऊयात. या तक्त्यामध्ये आपण हप हप्त्याची रक्कम ही कशी वितरित ही केल्या जाणार आहे, ने नेमके लाभार्थ्यांना कसा लाभ हा मिळणार आहे ते आपण पाहूयात. यामध्ये पहिला हप्ता जो काही असणार आहे यामध्ये जी काही अट असणार आहे पहिली ती म्हणजे राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या शासकीय आरोग्य केंद्रात गर्भधारणेची नोंदणी आणि शेवटच्या मासिक पाळीच्या तारखेपासून सहा महिन्याच्या आत किमान एक प्रसूतीपूर्व तपासणी झालेली असावी. अशावेळी पहिल्या हप्त्यासाठी तीन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की बाळा बाळाची जन्म नोंदणी, बालकास B C G, O P V zero, O P V तीन मात्रा, पेंटाव्हॅलेंट लसीच्या तीन मात्रा अथवा समतुल्य पर्यायी लसीकरणामध्ये प्राथमिक चक्र पूर्ण करणे आवश्यक राहणार आहे आणि त्यावेळी त्यांना दुसरा हप्ता हा दोन हजारचा या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच की तीन हजार प्लस हे दोन हजार असे टोटल पाच हजार रुपये त्यांना मिळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या अपत्याच्या वेळी जर का मुलगी जर का जन्मना जन्माला आली असेल तर त्यांना एकत्रित सहा हजार रुपये एवढा हा हप्ता मिळणार आहे, एकच हप्ता मिळणार आहे. चला तर याबद्दलची आपण सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊयात. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत वरीलप्रमाणे लाभ मिळण्याकरिता वय वर्ष अठरा ते पंचावन्न वयोगटातील खालीलपैकी किमान एक अट पूर्ण करणारी महिला पात्र राहील. किमान एका ओळखपत्राच्या पुराव्याची प्रत जोडणे या ठिकाणी आवश्यक असणार आहेत. यामध्ये आपण पाहू शकता काय आहेत संपूर्ण अटी. यामध्ये सर्वात पहिले ज्यांचे निव्वळ कौटुंबिक उत्पन्न आठ लाखपेक्षा कमी आहे, त्यानंतर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील, तसेच चाळीस टक्के व अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांगजन, त्यानंतर बी पी एल शिधापत्रिका धारक, त्यानंतर आयुष्यमान भारत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना P M J A Y अंतर्गत लाभार्थी, तसेच ई श्रम कार्ड धारक, त्यानंतर किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी महिला शेतकरी, त्यानंतर मनरेगा जॉब कार्ड धारक, त्यानंतर गर्भवती आणि स्तन स्तनपान करणाऱ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा कार्यकर्ती किंवा अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत रेशन कार्ड धारक महिला लाभार्थी. हे जे काही दहा आपण पाहिले आहेत यापैकी एक कुठलेही जर का कार्ड असेल तर त्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांनी वरील नमूद किमान एका तपशिलासह खालील कागदपत्रे व माहिती देणे आवश्यक राहील. म्हणजेच की ते जे काही दहा आपण हे पाहिले आहेत त्या त्याचबरोबर खालील जे काही आपण आता हे जे काही कागदपत्रे पाहणार आहोत हेही त्या ठिकाणी जोडणे आवश्यक या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता पहिले जे काही कागदपत्रे आहे ते म्हणजे की आधार कार्ड प्रत किंवा आधार नोंदणी ई आय डी कागदपत्र, त्यानंतर परिपूर्ण भरलेले माता आणि बाल संरक्षण कार्ड ज्यामध्ये शेवटच्या मासिक पाळीची तारीख, गरोदरपणाची नोंदणीची तारीख, प्रसूतीपूर्व तपासणीच्या नोंदी असाव्यात, त्यानंतर बाळाचे जन्म नोंदणी प्रमाणपत्राची प्रत, त्यानंतर माता आणि बाल संरक्षण कार्डवरील बाळाच्या लसीकरणाच्या नोंदी असलेल्या पानाची प्रत, त्यानंतर गरोदर गरोदरपणाची नोंदणी केलेला आर सी एच पोर्टलमधील लाभार्थी नोंदणी क्रमांक, त्यानंतर लाभार्थ्याचा स्वतःचा किंवा कुटुंबातील सदस्यांचा मोबाईल क्रमांक, त्यानंतर वेळोवेळी वेळोवेळी विहित केलेले अन्य कागदपत्र या ठिकाणी यासोबत जोडायचे आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण पाहूयात. सदरील योजनेची वैशिष्ट्ये आणि अंमलबजावणी आता आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिली जी काही वैशिष्ट्ये आहे ते म्हणजे की सर्व नवीन लाभार्थी ज्यांची मासिक पाळी शेवटची तारीख एल एम पी मिशन शक्ती मार्गदर्शक तत्त्वे प्रकाशित झाल्यानंतर झाल्याच्या तारखेनंतर त्यांना P M M V Y म्हणजेच की प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरोच्या नवीन मार्गदर्शक सु तत्वानुसार लाभ मिळेल. त्यानंतर ज्या महिलेस प्रधानमंत्री मातृवंदना योजना वन पॉईंट झिरो अंतर्गत योजनेच्या लाभाचा पहिला हप्ता प्राप्त झाला असेल तर अशी महिला प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत मंजूर केलेल्या निकषानुसार रोख प्रोत्साहन मिळवण्यासाठी पात्र असेल. जर तिला प्रधानमंत्री मातृवंदना योजना वन पॉईंट झिरो अंतर्गत पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता मिळाला असेल तर तिला नवीन प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरो मार्गदर्शक सूचनानुसार उर्वरित लाभ मिळण्यास ती पात्र असेल. त्यानंतर लाभ देण्याची कालमर्यादा म पहिल्या हप्त्यासाठी शेवटच्या मासिक पाळीच्या दिनांकापासून सात पाचशे सत्तर दिवस आहे, तर दुसरे अपत्य मुलगी असल्यास तिच्या जन्माच्या तारखेपासून दोनशे सत्तर दिवसापर्यंत देण्यात यावा. लाभार्थ्यांनी विहित कालावधीत लाभ घेण्यासाठी अर्ज करणे आवश्यक असून कालावधी उलटून गेल्यानंतर लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. तसेच लाभार्थ्यांनी हस्तलिखित फॉर्म जमा जमा केलेले असेल, परंतु नवीन संगणक प्रणालीद्वारे कोणत्याही कारणामुळे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म स्वीकारले जात नसल्यास अशा लाभार्थ्यांना लाभ देय नसेल. तसेच योजनेचा लाभ घेण्याकरिता लाभार्थीचे वय शेवटच्या मासिक पाळीच्या दिवशी किमान अठरा वर्ष सात महिने व कमाल पंचावन्न वर्ष या दरम्यान असावे. या पोर्टलमध्ये लाभार्थ्याची नोंद किमान अठरा वर्ष सात महिने व कमाल पंधरा वर्ष दरम्यान वय असेल तरच होऊ शकते. जर एखाद्या लाभार्थीस तिच्या दुसऱ्या जिवंत अपत्याच्या जन्माच्या वेळी एकापेक्षा जास्त अपत्य झाली व त्यामध्ये एक किंवा अधिक मुली असतील, जुळे, तिळे किंवा चार, तर दुसरे अपत्य मुलगी असल्याचा लाभ मिळेल. त्यानंतर लाभार्थीने विहित कालावधीत शासकीय आरोग्य संस्थेत गर्भधारणेची नोंद करणे आवश्यक राहील. त्यानंतर लाभार्थ्यांना महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या H H T P W C D N I C dot in या वेबसाईटवरून फॉर्म डाउनलोड करणे व तत्सम सुविधा उपलब्ध सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लाभार्थ्याने हा फॉर्म परिपूर्ण भरून लाभार्थ्याने स्वाक्षरी केलेल्या हमीपत्रासह व सर्व आवश्यक कागदपत्रांसह नजीकच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे जमा करावा. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गतचा लाभ पात्र लाभार्थी महिलेस तिच्या स्वतःच्या आधार कार्ड संलग्न सीडेड तसेच बँक किंवा पोस्ट ऑफिसमधील खात्यातच डी बी टीद्वारे जमा केला जाईल. त्यानंतर लाभार्थ्यांना केवळ आधार कार्ड क्रमांकाच्या आधारावरच लाभ दिला जाईल. त्यानंतर वेतनासह मातृ मातृत्व रजा मिळणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ अनुदेय नाही. केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांमध्ये नियमित सेवेत असलेल्या सर्व गर्भवती महिला आणि स्तनदा माता किंवा सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्याअंतर्गत समान लाभ मिळवणाऱ्या महिलांना P M M Y V Y अंतर्गत लाभ देय नाही. म्हणजेच प्रधानमंत्री मातृवंदना ही जी काही योजना आहे यां यामध्ये वेतनासह मातृत्व रजा मिळवणाऱ्या जे काही महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ या ठिकाणी अनुदेय असणार नाही. या योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार गर्भवती आणि मातृजन्म किंवा उप उपजत मृत्यू झाल्यास लाभार्थीस भविष्य गर्भधारणा झाल्यास नवीन लाभार्थी म्हणून गणले जाईल. त्यानंतर केंद्र शासनाने विहित केलेल्या मार्गदर्शक सूचना, निकष, कार्यपद्धती व विकसित केलेल्या संगणक प्रणालीद्वारे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्यामार्फत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची अंमलबजावणी केली जाईल.
म्हणजेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या यांना या योजनेसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे व उपायुक्त आरोग्य व पोषण अथवा शासनाकडून प्राधिकृत करण्यात करण्यात येणारे अधिकारी हे समन्वय अधिकारी म्हणजेच की स्टेट नोडल ऑफिसर म्हणून कामकाज पाहतील. त्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदना योजनेकरिता निधी व्यवस्थापनाबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या मार्गदर्शक सूचनांनुसार निधी उपाययोजनात आणण्याची कारवाई करावी. याबाबतची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. त्यानंतर केंद्र शासनाने नागरिकांना समस्या निवारणासाठी एक चार चार शून्य आठ हा टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या यशस्वी संनियंत्रणासाठी व मूल्यमापनासाठी कक्ष स्थापन करण्यात येईल. त्यानुसार राज्यस्तरावर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे अधीनस्थ तर जिल्हा कक्षांच्या बाबतीत मुंबई शहर व मुंबई उपनगर वगळता अन्य जिल्ह्यांमध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास यांचे अधीनस्थ जिल्हा कक्ष कार्यान्वित राहील. तर मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांच्या बाबतीत सदर योजनेकरिता नियुक्त करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय नोडल अधिकारी यांचे अधीनस्थ जिल्हा कक्ष कार्यान्वित राहील. त्यानंतर राज्य तसेच जिल्हा स्तरावरील कक्षांची कार्यपद्धती यामध्ये योजनेशी संबंधित विविध यंत्रणांमध्ये समन्वय साधणे, त्यानंतर लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही यासाठी पुरव पाठपुरवठा करणे, त्यानंतर योजनेसंदर्भात केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनांनुसार योजनेची व्यापक प्रसिद्धी करणे, सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक ते कार्य करणे. त्यानंतर योजनेचा मासिक आढावा घेऊन येणाऱ्या अडचणी संबंधित यंत्रणेपर्यंत पोहोचवून पाठपुरवठा करणे, त्यानंतर क्षेत्रभेटी देऊन योजनेची अंमलबजावणी व मूल्यमापन करणे, त्यानंतर वरिष्ठ कक्षाकडून देण्यात आलेल्या आदेशानुसार कारवाई करणे. योजनेअंतर्गत विविध जबाबदाऱ्या व कार्यपद्धती पुढीलप्रमाणे या ठिकाणी असणार आहेत. यामधील सर्वात पहिली जी काही जबाबदारी असणार आहे ती म्हणजे की फॉर्म ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करणे. नवीन पोर्टलवर नोंदणी पद्धतीने केवळ अंगणवाडी सेविका तथा फील्ड फंक्शनरी आणि स्वतः लाभार्थी यांना फॉर्म भरता येईल. त्यानंतर दुसरा जी काही जबाबदारी आहे ती म्हणजे मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांची जी काही जबाबदारी असणार आहे ती म्हणजे की प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता पडताळणी करण्याची जबाबदारी ही मुख्य सेविका तसेच पर्यवेक्षिका यांची आहे. अंगणवाडी सेविकांनी लाभार्थी पात्रतेची खातरजमा करून ऑनलाईन सत्यापित म्हणजेच व्हेरिफिकेशन केल्यानंतर लाभार्थ्यांचा फॉर्म हा मंजूर अधिकारी यांच्याकडे जाईल. संबंधित मंजुरी अधिकारी यांचे कामकाजावर नियंत्रण असेल. अंगणवाडी सेविका व मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांच्या जबाबदाऱ्या आवश्यकतेनुसार निश्चित करण्याचे अधिकार योजनेच्या जिल्हा कक्षास राहील. यानंतर मंजुरी अधिकारी सदर योजनेकरिता अर्जांवर निर्णय घेण्याकरिता खालीलप्रमाणे मंजुरी अधिकारी म्हणजेच की sanction officer C D P O राहतील. यामध्ये आपण पाहूयात सर्वप्रथम कार्यक्षेत्र ग्रामीण व आदिवासी क्षेत्र. यासाठी अधिकाऱ्याचे जे काही पदनाम असणार आहे ते म्हणजे की संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण. यानंतर नागरी क्षेत्र यासाठी अधिकाऱ्याचे जे काही पदनाम असणार आहे ते म्हणजे की संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी. यामध्ये मंजुरी अधिकारी म्हणजे की एस ओ सँक्शन ऑफिसर यांनी करावयाची कामे जी काही असणार आहेत ती आता आपण समोर पाहूयात. यामध्ये सदर योजनेमधील प्रलंबित लाभार्थ्यांचे अर्ज निकाली काढण्याकरिता केंद्र शासनाकडून देण्यात येणाऱ्या सूचनानुसार कारवाई करण्यात यावी. यानंतर पर्यवेक्षिका नाव आणि मोबाईल नंबर एडिट करणे. त्यानंतर पर्यवेक्षिकाचे नाव आणि मोबाईल नंबर एडिट करणे. त्यानंतर लाभार्थी शोध करणे आणि आवश्यक कारवाई करणे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी, अंती लाभ मंजूर अथवा नामंजूरबाबत निर्णय घेणे. यानंतर मंजूर अर्ज एस एन ओकडे अग्रेषित करणे. त्यानंतर संबंधित क्षेत्रामधील सर्व पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा होईल याबाबतची दक्षता घ्यावी. त्यानंतर प्रधानमंत्री मातृ योजना विषयी जनजागृती करणे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांनी सत्यापित केलेल्या पात्र लाभार्थ्याची खातरजमा करून तसेच अंतिम पडताळणी करणे व मंजुरी देण्याची जबाबदारी ही मंजुरी अधिकारी एस ओ यांची राहील. त्यानंतर लाभार्थ्यांचे पेमेंट जनरेशन देखील मंजुरी अधिकारी बालविकास प्रकल्प अधिकारी यांनीच करायचे आहे. तसेच लाभार्थ्यांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जास लाभार्थी कार्यक्षेत्रानुसार अंगणवाडी सेविका जोडण्याची जबाबदारी मंजुरी अधिकारी यांची राहील. त्यासह लाभार्थ्याविषयकची गर्भपात, उपजत मृत्यू इत्यादी माहिती जिल्हास्तरावर देण्याची जबाबदारी देखील मंजुरी अधिकारी यांचीच राहील. त्यानंतर कोणत्याही परिस्थितीत अपात्र लाभार्थ्यास लाभ अदा केला जाणार नाही याबाबतची दक्षता घेण्यात यावी. याबाबतची जबाबदारी ही मंजुरी अधिकारी यांची राहील. त्यानंतर वरील मंजुरी अधिकारी नियुक्तीमध्ये बदल करण्याचे अधिकार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना प्रदान करण्यात येत आहे.
गाव पातळीवर ग्रामसभा व महिला सभा घेण्याबाबत यामध्ये ग्रामसभेच्या विषयसूचीमध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करून त्या अंतर्गत लाभार्थी व त्यांना मिळणारे लाभ याविषयी चर्चा करण्यात यावी. तसेच लाभ मिळालेले लाभार्थी यांची माहिती ग्रामसभेत अंगणवाडी सेविका यांनी द्यावी. तसेच जेव्हा शक्य असेल त्यावेळी महिला सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य यांना शक्य असेल तेव्हा विशेष महिला सभांचे आयोजन करावे. या बैठकीमध्ये बचत गटांचे सदस्य, बँक, पोस्ट आणि जिल्हा प्रधानमंत्री मातृवंदना कक्षास निमंत्रित केले जावे. तसेच महिला बैठकांचे आयोजन वर्षातून किमान दोन वेळा करावे. यानंतर अंगणवाडी सेविका यांना योजनेचा कामकाजाकरिता देण्यात येणारे जे काही मानधन आहे, भत्ता आहे, त्याबद्दलची अपडेट आता आपण पाहूयात. यामध्ये सदर योजनेकरिता पात्र लाभार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म संबंधित अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्या नावाने दिलेल्या युजर I D व पासवर्डचा वापर करून भरणे अपेक्षित आहे. मानधन भत्ता वाटपाचे निकष व तपशील पुढीलप्रमाणे असणार आहे. यामध्ये पहिल्या हप्त्याचा फॉर्म भरल्यास यामध्ये पहिल्या हप्त्याच्या वेळी जे काही मिळणार आहे ते म्हणजे की दीडशे रुपये एवढे हे मिळणार आहे. अर्ज ड्यू असल्यास दिनांकापासून तीस दिवसाच्या आत भरल्यास, त्यानंतर अर्ज ड्यू असल्यास दिनांकापासून तीस दिवसाच्या नंतर भरल्यास पन्नास रुपये एवढे हे मिळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या हप्त्याच्या वेळी जे काही मिळणार आहे, भत्ता जो काही मिळणार आहे तो म्हणजे की शंभर रुपये एवढा हा मिळणार आहे. त्यानंतर पण शंभर रुपये हे केव्हा मिळणार आहे? अर्ज ड्यू असल्यास दिनांकापासून तीस दिवसाच्या आत भरला तर शंभर मिळणार आहे. त्यानंतर अर्ज ड्यू असल्यास दिनांकापासून तीस दिवसानंतर जर का भरले तर त्या ठिकाणी पन्नास रुपयेच या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे एकूण असे जे काही पहिल्या हप्त्याच्या वेळी एका फॉर्मसाठी जे काही प मानधन जे काही मिळणार आहे किंवा प्रोत्साहन भत्ता जो काही मिळणार आहे तो म्हणजे की अडीचशे रुपये एवढा हा मिळणार आहे. आणि अर्ज ड्यू झाल्यास च्या दिनांकापासून तीस दिवसानंतर जर का भरले तर भरला जर का फॉर्म तर शंभर रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या हप्त्याच्या वेळी जे एकाच टप्प्यामध्ये हे मिळणार आहे, एकूण अडीचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. पण हे केव्हा मिळणार आहे? दुसरे अपत्य मुलगी असल्यास आणि अर्ज ड्यू असल्याच्या दिनांकापासून दिव तीस दिवसाच्या आत भरल्यास या ठिकाणी मिळणार आहे. आणि अर्ज ड्यू असल्यास दिनांकापासून तीस दिवसानंतर जर का भरण्यात आला तर त्या ठिकाणी शंभर रुपये या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांनी स्वतः ऑनलाईन नोंदणी केली असल्यास अंगणवाडी सेविका यांनी स्वतः जाऊन लाभार्थी क्षेत्रात भेट देऊन पडताळणी केले केल्यानंतर त्यांना एकाच टप्प्यात दीडशे रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तसेच केंद्र शासनाकडून सदर मानधन भत्ता रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका यांच्या ऑनलाईन लिंक सीडिंग असलेल्या बँक तसेच पोस्ट खात्यामध्ये अनुदेय रक्कम डी बी टी पद्धतीने थेट जमा होईल.
पहिले अपत्य पहिला हप्ता गर्भवती महिलेची प्रसूतीपूर्व नोंदणी ए एन सी नोंद झाल्याच्या तारखेनंतर तीस दिवसाच्या आत पोर्टलवर नोंद करण्यात यावी. तसेच पहिले अपत्य व दुसरा हप्ता प्रसूतीनंतर चौदा आठवड्यापर्यंत म्हणजेच की नव्वद दिवस प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्याच्या तारखेनंतर तीस दिवसांच्या आत पोर्टलवर नोंद करण्यात यावी. दुसरे मूल मुलगी असल्यास प्रसूतीनंतर चौदा आठवड्यापर्यंत नव्वद दिवस प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्याच्या तारखेनंतर तीस दिवसाच्या आत पोर्टलवर नोंदणी करावी. अंगणवाडी सेविकांना कामावर आधारित मोबदला असल्यामुळे ज्या सेविका वरीलप्रमाणे कारवाई करतील त्यांना त्याप्रमाणे मानधन अनुदेय असेल. या व्यतिरिक्त इतर कोणतेही कर्मचारी यांना मानधन रक्कम देय राहणार नाही. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही आणखी अपडेट असणार आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण की हा जो काही व्हिडिओ आहे हा ऑलरेडी पंचवीस मिनिटाचा हा व्हिडिओ झाला आहे. आणखी हा खूप मोठा व्हिडिओ होईल. याबद्दलची जी काही अपडेट आहे ती उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरी पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.